ज्या संघटनेच्या मार्फत अंतर्गत हे आंदोलन उभा केलेलं आहे, उपोषण करते उपोषणाला बसलेले आहेत, त्या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्यांचं या उपोषणास पूर्ण पाठिंबा आहे. आपण त्यांच्या माध्यमातून जाणून घेऊ की त्यांची पुढची दिशा आणि दशा काय असेल.
नमस्कार. प्रथमतः मी Janvidrohi Newsच्या वतीनं कॅमेरामन बाळासाहेब गायकवाड आणि त्यांच्या टीमचं धन्यवाद व्यक्त करतो की आपण या ठिकाणी पंढरपूरच्या ठिकाणी आमचे स्टेट कोर कमिटीचे मेंबर Govind kore उपोषणाला बसलेले आहेत. त्यांचे दुसरे सहकारी लिगल ॲडवायझर ॲडव्होकेट धनंजय बाबर, सांगोल्यामधल्या आमच्या महिला पदाधिकारी डॉक्टर चौधरी, बोराटे महाराज आणि मंडले वकील आणि उपस्थित सर्वच. मी सेंट्रल human राईट्सचा प्रेसिडेंट डॉक्टर कुमार लोंढे या ठिकाणी या आंदोलनाला भेट देण्यासाठी, उपोषणाला भेट देण्यासाठी या ठिकाणी पंढरपूरला आलेलो आहे. आदरणीय या तालुक्याचे तहसीलदार यांनी 17 जूनला MECB ला पत्र दिलेलं आहे की आपण तक्रारदारांना ज्या काही त्यांच्या डिमांड आहेत त्या डिमांडच्या अनुषंगानं त्यांना योग्य तो खुलासा करावा, त्या पद्धतीचं पत्र द्यावं. पण MECBच्या मगरूर अधिकाऱ्यांनी, गेंड्याच्या कातडीच्या अधिकाऱ्यांनी या प्रकरणाकडे डोळेझाक केली. मुद्दा असा आहे, शासनाचं कोट्यावधी रुपये बुडवायचं काम इथल्या MECBचे अधिकारी करतायत. जे DDF मधून जे कामं करायची ती कामं आणि शासकीय योजना संगनमतानं लुटून ठराविक ठेकेदारांना हाताला धरून तेरे भी चूप आणि मेरे भी चूप यामध्ये लोकांची दिशाभूल करून लोकांकडूनही पैसे घ्यायचे, DDF मधनं कामं करायची, ठराविक टेंडर कमी कॉस्टला दाखवायचं, शासनाचा लाखो रुपयाचा महसूल बुडवायचा, अशा पद्धतीचं सगळं भोंगळ कारभार इथलं MECB पंढरपूरचं कार्यालय करतंय. या MECBच्या अधिकाऱ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, जर आपण लोकांच्या सर्वसामान्याच्या नरडीचा घोट घेण्याचं काम करत असाल तर तुमच्याही नरडीचा घोट घ्यायला सर्वसामान्य जनता कमी करणार नाही. तुम्ही अशा आविर्भावात राहू नका. तुम्ही शासनाचे नोकर आहे, तुम्ही लोकांची कामं केली पाहिजेत. आणि जे या ठिकाणी तक्रारदार आहेत सेंट्रल human राईट्सचे Govind kore, ते स्वतः ठेकेदार आहेत आणि ठेकेदार असून त्यांचं म्हणणं येतंय भ्रष्ट ठेकेदारावर तुम्ही कारवाई करा. आम्ही जे कामं करतोय ते प्रामाणिकपणे करतोय, हे लांगून सांगून जे आहे हे बंद करा. त्यामुळं मी या MECBच्या अधिकाऱ्यांना ठणकावून सांगतो की तुम्ही कामं नीट करा.
कायदे में रहोगे तो फायदे में रहोगे. कायदा जर तुम्ही मोडला, आमच्या पदाधिकाऱ्यांना त्रास द्यायचं काम केलं, सर्वसामान्याला वेठीस द्यायचं धरायचं काम केलं, तर तुमचं तोंड काळं करायला आम्हाला वेळ लागणार नाही. त्यामुळे जे आमचे उपोषण करते आहेत त्यांच्या मागणीची तात्काळ दखल घेतली पाहिजे वरिष्ठांनी. आणि या भ्रष्ट ठेकेदार असतील किंवा जे MECB चे गेंड्याच्या कातडीचे अधिकारी असतील त्यांच्यावर जोपर्यंत कारवाई होत नाही, जोपर्यंत त्यांना बडतर्फ केलं जात नाही, जोपर्यंत त्यांचे खातेनिहाय चौकशी होत नाही, तोपर्यंत हे आमरण उपोषण आम्ही थांबवणार नाही. त्यामुळं या आमच्या कोरे साहेबांना, गोविंद कोरेंना न्याय देणं हे MECBचं कर्तव्य आहे. नवे नवे फंडामेंटल राईट्स ते त्यांच्या उल्लंघन करतायत. जर आमच्या पदाधिकाऱ्यांचं काय बरं वाईट झालं तर MECBच्या सगळ्या ठेकेदारावर आणि अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही आमची डिमांड आहे. त्यामुळं या मागणीच्या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो की तात्काळ आपण या निवेदनाची दखल घ्यावी आणि आमच्या पदाधिकाऱ्यांच्या ज्या डिमांड आहेत त्या लोकशाही मार्गाने आहेत. आपण या लोकशाही मार्गानं या आंदोलनाला, या उपोषणाची दखल घ्यावी, एवढीच आमची रितसर मागणी आहे. धन्यवाद.
हे होते सेंट्रल human राईटचे प्रेसिडेंट्स. यांनी ज्या संघटनेमार्फत जे उपोषण केलेलं आहे त्या उपोषणाच्या मागण्या विद्रोही चॅनलच्या मार्फत सरकारपर्यंत पोहोचवतील. अधिकाऱ्याकडून जे बोगस कॉन्ट्रॅक्ट दिले जातात त्या संदर्भामध्ये आमचे सहकारी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या या उपोषणाच्या माध्यमातून काय मागण्या आहेत ते आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत.
गोविंद अंबादास कोरे, राहणार सांगोला, सेंट्रल human राईट्स संघटन दिल्ली याचे स्टेट कोर कमिटी मेंबर असून मी माझ्या जे का निदर्शनास असे आले आहे की DDF चे जे कामं आहेत ते चुकीच्या पद्धतीने मंजुरी देऊन 200 ट्रान्सफॉर्मर पत्र मंजुरी असताना देखील 315 ट्रान्सफॉर्मर मंजुरी देऊन चुकीच्या पद्धतीने कामकाज चालू आहे. आणि NSC काम शासकीय निधीतून कामं होणारे कामं ते बी DDFच्या कामामध्ये केले असं दाखवून शासकीय निधी लोटला जात आहे.
या संदर्भामध्ये जे काही शासकीय निधी लाटल्याचं काम केलं जातं, म्हणजे शासनाचा महसूल सुद्धा या ठिकाणी बुडवला जातो. या संदर्भामध्ये यांच्या प्रमुख मागण्या अशा प्रकारच्या आहेत. तर यावरती तुम्हाला काय वाटतं की आपण हा विषय कोणत्या प्रकारे तो निकाली निघेल असं?
त्याच्यावर दोषींवरती त्वरित कारवाई करण्यात यावी, जेणेकरून जे अधिकाऱ्यांनी जे सहाय्य करून जे सहाय्याला जिम्मेदार आहे ते त्यांना त्यांच्यावर कारवाई झाल्याशिवाय तर उपोषण माघार घेतलं जाणार नाही.
धन्यवाद. या ठिकाणी जे आज उपोषणाला बसलेले उपोषण करते त्यांनी आपल्या ज्या मागण्या आपल्या जनविद्रोही चॅनलच्या माध्यमातून आमच्या समोर जनतेसमोर ठेवलेल्या आहेत त्यांना नक्कीच जनविद्रोही चॅनल न्याय मिळवून देण्याचं काम करेल.